हाय अंगावर खादी संग कामाची यादी, हाय अंगावर खादी संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार, अरे आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार.
ट्रॅफिकवाले आम्हाला येतात, तिकडनं गाड्या काढा, गाड्या पुढे लावा, इथे ट्रॅफिक जाम होते. तर किमान आमच्या दोन गाड्यासाठी आम्हाला तिथे जागा मिळावी. पुन्हा मी या कारणासाठी भेटायला आलो आहे. जळगाव भुसावळ आमची टाटा मॅजिक एपी रिक्षा चालक मालक संघटना आहे.
पण नेमका काय कारण आज संजय भाऊंना भेटायला तुम्ही आलेले आहे?
भाऊंना मी या कारणासाठी भेटायला आलो आहे. जळगाव भुसावळ आमची टाटा मॅजिक एपी रिक्षा चालक मालक संघटना आहे. आमच्या नाटा स्टॉपवरती दोन गाड्यांना नंबर मिळावा यासाठी आमची मागणी आहे की दोन गाड्यांना थांबा द्यावा तिथे.
बरं, आता तुमचा स्टॉप कुठला आहे?
नाटा कॉलेज रिक्षा स्टॉप.
नाटक आता ते थांबा नाही का मग त्या ठिकाणी? थांब
थांबा आहे तिथे, पण ट्रॅफिकवाले आम्हाला येतात, तिकडनं गाड्या काढा, गाड्या पुढे लावा, इथे ट्रॅफिक जाम होते. तर किमान आमच्या दोन गाड्यासाठी आम्हाला तिथे जागा मिळावी.
कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जावा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. आणल्या पिठल्याचा पीटर होतो, सत्य न्यायाचा मंत्र देतो, वारा होऊन येतो अन रानाचा बडवा होतो. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
ठासून नाही रे ठासून आला, भल्या भल्यांचा वांदा केला. ठासून नाही रे ठासून आला, भल्या भल्यांचा वांदा केला. त्याला बघून बत्ती गुल पॉवरफुल. ठासून नाही रे ठासून आला, भल्या भल्यांचा वांदा केला. ठासून नाही रे ठासून आला, भल्या भल्यांचा वांदा केला. त्याला बघून बत्ती गुल पॉवरफुल. ठासून नाही रे ठासून आला, भल्या भल्यांचा वांदा केला. ठासून नाही रे ठासून आला, भल्या भल्यांचा वांदा केला. त्याला बघून बत्ती गुल पॉवरफुल. कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. तिथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. तिथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, आहे कुणाचं योगदान लाल किल्ल्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान लाल किल्ल्याच्या गाडीला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.